नमस्ते, URJA INDUSTRIES everything in ॲग्रिकल्चरमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, प्रथमतः आपलं अभिनंदन की आज आपण एकशे बावीस क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये आहोत. शेतकरी बंधूंनो, आज आपण एक्केचाळीस हजारहून अधिक सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे आणि जसं की आपणाला आमच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये अतिशय नाविन्यपूर्ण आणि आधुनिक टेक्नॉलॉजीची माहिती नेहमीच आपणाला आम्ही शेअर करत असतो. त्याच्यामध्ये नेमकं कोणत्या वेळेला कोणतं तणनाशक फवारायचं किंवा कोणतं टॉनिक फवारायचं किंवा कोणतं खत नेमकं कोणत्या वेळेला किती प्रमाणात टाकायचं आणि तुमचं एकरी ॲव्हरेज समजा जर साठ टन असेल तर ते ऐंशी टनापर्यंत, ऐंशी टन असेल तर नव्वद टनापर्यंत, नव्वद टन असेल तर एकशे वीस टनापर्यंत नेमकं कसं आणि कमीत कमी कालावधीमध्ये, जसं की आपण हे ऊस पाहतो आहोत, हे या ऊसांना आता फक्त तेरा महिने कंप्लीट झालेले आहेत आणि आज यापैकी कोणत्याही ऊसाचं जरी आपण वजन केलं तर सरासरी हा एक ऊस तीन किलोचा भरत आहे. तर शेतकरी बंधूंनो, अजूनही कारखाने सुरू व्हायला मिनिमम एक दोन महिने तरी आहेत. तर या येणाऱ्या दोन महिन्यामध्ये देखील प्रत्येक ऊसाला एकाच महिन्यामध्ये चार कांड्या वाढवणारे स्प्रे आम्ही नेहमीच पुरवत असतो. तर शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यामध्ये आम्ही एक चिमटही न खत टाकता ही किमया नेमकी कशी साध्य केली तर या संदर्भात चर्चा करण्यासोबतच आज अनेक शेतकऱ्यांचे आम्हाला मेसेज अगर फोन येत आहेत की सर ऊस उंच झाल्यामुळं ऊस पडलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, जर आपण हा ऊस कुठेही पाहत असाल, हा साडेचार एकरचा संपूर्ण प्लॉट आहे, तर हा सर्व ठिकाणी हा ऊस पडलेला आहे. पण ऊस पडला म्हणून शेतकरी बंधूंनो आपण अजिबात घाबरून जाऊ नका. जसं की शेतकरी बंधूंनो, आज मोठा उद्योजक किंवा मोठे लोक कोण बनतात की ज्यांनी सुरुवातीला खस्ता खाल्लेल्या असतात, की ज्यांना आयतं काही न मिळता ज्यांनी कष्ट करून मिळवलेलं असतं. तसं तुमचा ऊस उलट पडला तर तुमचाच जास्त फायदा आहे शेतकरी बंधूंनो. उभा ऊस असताना जेवढ्या स्पीडमध्ये वाढतो त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं ऊस पडल्यामुळं नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या आपोआप वाढतो. तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला पावसाने किंवा जास्त पाऊस झाल्याने, जास्त वारा आल्यामुळे ऊस पडला म्हणून अजिबात घाबरत जाऊ नका. ऊस आपोआप नॅचरली वरती माना काढत असतो, आपोआप वरती माना काढणार आहे. जर या ऊसांना आम्ही एक चिमट ही पावसाळी डोस न टाकता जर यांची पान रुंदी इतक्या जाड असणारी किंवा ह्यांची जर आपण कलर जर हा पाहिला तर हा रेड कलर म्हणजे हा वजनदारपणा जो हा ऊसांमध्ये आहे किंवा जी प्रत्येक कांडी आपल्याला जी काही एकदम विती एवढी लांबीची दिसत आहे, तर हे सगळं साध्य करायचं जर असेल तर शेतकरी बंधूंनो आपणाला योग्य टेक्नॉलॉजी त्या देखील योग्य वेळेला अवलंबणच गरजेचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, आज तरुण वर्ग शेतीमध्ये उतरलेला आहे. आज फक्त खतं टाकून ऊसाचं उत्पन्न काढायचे दिवस संपलेले आहेत, कारण खतांचं रासायनिक खतांचं अपटेक कधी होतं, जर तुमच्या जमिनीमध्ये ऑलरेडी जीवाणूंचं प्रमाण जास्त असेल तरच. कारण कोणतंही रासायनिक खताचं वहन करायचं काम फक्त फक्त आणि फक्त जीवाणूच करतात शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, आम्हाला तुम्हाला जी काही आम्ही माहिती पुरवतो त्याच्यामध्ये फक्त जीवाणू खतांविषयी किंवा फक्त रासायनिक विषयी माहिती नाही पुरवत, तर त्या स्टेजला ऊसाला जे हवंय तेच माहिती आम्ही तुम्हाला पुरवत असतो. आणि जो प्रोडक्ट आम्ही तुम्हाला पुरवतो तर त्याच्यामध्ये आम्ही प्रोडक्ट तुम्हाला देत असतानाच आम्ही त्याची गॅरंटी देतो की अठ्ठावीस दिवसानंतर या ऊसाचा रिझल्ट नेमका काय असणार आहे. जसं की हे ऊस आपण पाहतोय, हे ऊस पडल्यानंतर देखील आम्ही स्प्रे म्हणजे फवारा घेताना आम्ही मार्करने ऊसांना खुणा करतो की ज्याच्याद्वारे त्यानंतरच्या चार कांड्या त्या देखील विती एवढ्या लांबीच्या वाढलेल्या आम्ही फक्त एका स्प्रेमध्येच करून घेत असतो. दुसरा मुद्दा शेतकरी बंधूंनो, आपण पावसाळ्यात नेमका कोणता खता खतांचा डोस टाकायचा या संदर्भात व्हिडिओ ऑलरेडी आम्ही दिलेलाच आहे किंवा अन्य आमचे व्हिडिओ बरेच आहेत की आपण युट्यूबवरती URJA INDUSTRIES असं जर सर्च केलात तर आपणाला तर त्या सगळी इत्यंभूत माहिती येऊन जाईल. आणि शेतकरी बंधूंना सांगायचा उद्देश हाच आहे की आपण इथं थोडंसं सगळीकडे जर पाहत असू तर या संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला सगळीकडे एकसारखा असा जाडीचा आणि अतिशय दाट असा अतिशय मोठा ऊस पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आता या स्टेजला जरी या ऊसांना थोडासा तांबेरा वगैरे वाटत असेल तरी काही काळजी करण्याची गरज नाही. स्प्रे घेतल्यामुळे आपल्याला वरची पण अतिशय हिरवीगार आणि योग्य प्रमाणामध्येच आहेत. या उद्देश व्हिडिओचा सांगायचा उद्देश हा होता की पावसाळ्यामध्ये जर आपलं ड्रीप असेल तर जास्तीत जास्त ड्रीपने ऊस कारखान्याला जायचा तीन महिने आधीचा जर वेळ असेल तुमच्याजवळ तर फक्त झिरो बावन्न चौतीस हे खत एकरी नऊ किलो दर आठवड्याला आपण सोडा.
समजा कारखान्याला ऊस जा जायला फक्त एक ते दीड महिना राहिलेला असेल तर आणि तुमचं ड्रीप असेल तर तुम्ही डायरेक्टली झिरो झिरो पन्नास हे खत एकरी नऊ किलो दर आठवड्याला अशा पद्धतीने सोडा. समजा जर आपल्याजवळ ड्रीप नसेल तर पाट पद्धतीमध्ये तुम्ही फक्त ऊसांना पावसाळ्यामध्ये किंवा ऊस मोठा झाल्यानंतर अमोनियम सल्फेट आणखी पोटॅश याच खतांचा फक्त वापर करा. तर याच्या व्यतिरिक्त देखील जर आपण फवाऱ्याद्वारे जर काही अन्नद्रव्य दिली तर आपल्याला अतिशय उत्तम प्रकारे असे त्याचे रिझल्ट्स येतात. आणि यासाठी शेतकरी बंधूंनो, आम्ही नेहमीच आमचे प्रोडक्ट आपणाला आपल्या घरपोच पुरवत असतो. म्हणजे आज कोरोनामुळे किंवा कशामुळे जरी कोणतीही इंडस्ट्रीज बंद झाली तरी देखील शेतकरी बंधूंनो ट्रान्सपोर्ट किंवा कुरिअर सुरू आहेत. आणि जे काही आम्ही आपणाला प्रोडक्ट पुरवतो त्याचं जर आपण आमच्या बॉक्सवरती आम्ही शेतकरी बंधूंनो एक लेअर म्हणजे एक थर असा प्रकारचा गुंडाळलेला असतो की तुम्हाला जर कोरोनामुळे प्रोडक्ट घ्यायला जर घाबरत असाल तर तो लेअर फक्त आपण आपल्या कोणत्याही पेनानं किंवा ब्लेडच्या पानानं तो वरचा लेअर जर आपण फोडलात तर आतमध्ये अतिशय उच्च दर्जाचे पावडर फॉर्ममध्ये अतिशय सुंदर प्रोडक्ट आपणाला येतील. जसं की आपण या बॉक्सच्या वरचं जर कव्हर पाहत असो, हे कव्हर फक्त आपल्याला पेनाच्या साहाय्यानं सहज फोडता येतं. त्यामुळं आपणाला कोरोनाची किंवा कशाची घाबरण्याची गरज नाहीये. बाय ट्रान्सपोर्ट किंवा बाय कुरिअर आम्ही महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातमध्ये सर्व ठिकाणी आमचे प्रोडक्ट पुरवत आहोत. आणि हे जे काय आपण असे ऊस पाहतो आहोत ह्याच्यापेक्षाही अतिशय उत्तम असे रिझल्ट आम्ही आपणाला नक्कीच देण्याची आम्ही ग्वाही देऊ. आणि जसं की आपण आम्हाला आतापर्यंत जवळजवळ बेचाळीस हजाराहून अधिक सबस्क्रायबरचा टप्पा पार करायला मदत केली. आमचे व्हिडिओ पहा. ऊसामध्ये तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तरी तुम्ही फक्त तुमच्या पिकांचे फोटो आम्हाला पाठवा, त्याच्यावरती आम्हाला आम्ही तुम्हाला त्या स्टेजला जे खत टाकायचं, एक फवारणी घ्यायचे, तणनाशक मारायचे, त्याची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला पुरवत जाऊ. आणि जे काय आम्ही आणि या ऊसामध्ये आपण कुठंही पाहत जर असो तर सगळीकडे तुम्हाला हा ऊस ऊसाची जाडी, उंची, काळोखी ही अतिशय उत्तम प्रकारे झालेली अशी आपणाला नक्कीच दिसून येईल. आणि जसं की आपण पाहतोय की ऊसांच्या जाडी असेल, कांडीची लांबी असेल, ऊसाच्या पानांची ग्रोथ पाहत असो तर आज रोजी सर्वसाधारणपणे तेहतीस ते चौतीस कांड्यापर्यंत ही ऊस पोहोचलेली आहेत. ऊस कारखान्याला जाईपर्यंत अजून येणाऱ्या तीन महिन्यामध्ये ही ऊस दर महिन्याला चार चार कांड्या वाढत येऊन सहज बेचाळीस ते पंचेचाळीस कांड्यापर्यंत जाव जाणार आहेत आणि एवढ्या कांड्या जर झाल्या तर सहज एकरी आपण एकशे वीस टनाचं टार्गेट पूर्ण करतोय. समजा आपल्याला एवढं सर्व नाही जमलं तर एकरी मिनिमम शंभर टन तर आपण सहजतेने पार करू शकता शेतकरी बंधूंनो. कारण आज रोजी एकरी पन्नास ते साठ टन ऊस निघून आपल्याला ऊस परवडत नाही, तर आपणाला एकरी मिनिमम सत्तर ते ऐंशी टनाच्या जर पेक्षा जास्त ऊस जात असेल तरच आपणाला इथून पुढं ऊस शेती परवडणार आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंनो, तुम्ही कधीही आम्हाला कोणत्याही वेळेला आपले तुमच्या पिकाचे फोटो व्हॉट्सअपद्वारे पाठवा आणि त्याची त्यावेळेला नेमकं कोणतं टॉनिक, कोणतं तणनाशक आणि संपूर्ण इत्यंभूत माहिती, त्याची जाडी, कांडीची लांबी या सर्व गोष्टी आम्ही आपणाला नक्कीच शेअर करू. जसं की हे ऊस आपण पाहत आहोत, आज तेरा महिन्यामध्ये ही ऊस आपल्या उंचीपेक्षाही म्हणजे साडेआठ नऊ फूट आपली उंची असताना त्याच्यापेक्षाही कितीतरी वाढलेले दिसत असतील. यांची जाडी अतिशय उत्तम प्रकारे दिसत असेल. आणखी असे प्लॉट आपले देखील शेतकरी बंधूंनो येऊ शकतात. तर त्यासाठी फक्त आम्ही अतिशय आधुनिक टेक्नॉलॉजी, ते देखील कमीत कमी खर्चामध्ये आणि त्याच्या प्रत्येक कणामधून प्रत्येक स्टेजला प्रत्येकी चांगला रिझल्ट, म्हणजे एकाच महिन्यामध्ये एकाच फवारणीद्वारे मिनिमम तीन ते चार कांड्या एक वीत एवढ्या लांबीच्या आपणाला द्यायची गॅरंटी असेल. अगर आपणाला फुटवे नसतील तर ते फुटवे करायची गॅरंटी असेल. हे आपणाला आम्ही नक्कीच माहिती पुरवत असतो. आणि ऊर्जा इंडस्ट्रीजमध्ये पुन्हा एकदा आपले मनापासून धन्यवाद. नमस्ते.